बुलढाण्यात अकराव्या आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त जिजामाता स्टेडियमवर सामूहिक योग प्रात्यक्षिकांचे आयोजन करण्यात आले. एक पृथ्वी एक आरोग्य या संकल्पनेवर आधारित या उपक्रमात जिल्हा प्रशासन, विद्यार्थी, महिला आणि नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग दिसला आहे. एकवीस जून रोजी संपूर्ण जगभर साजरा होणाऱ्या आंतरराष्ट्रीय योग दिनाचे बुलढाण्यात भव्य स्वरूपात आयोजन करण्यात आले. जिजामाता स्टेडियमवर जिल्हा प्रशासन, पोलीस विभाग, शिक्षक, विद्यार्थी, महिला व वयोवृद्धांनी सामूहिक योग साधना करत आरोग्याचा संकल्प घेतला. एक पृथ्वी एक आरोग्य या वर्षीच्या घोषवाक्यानुसार योगाचा व्यापक दृष्टिकोन लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न या उपक्रमातून झाला. सर्वे संतु निरामया या प्राचीन भारतीय तत्वज्ञानानुसार केवळ वैयक्तिक नाही तर संपूर्ण ग्रहाचे आरोग्य जपण्याचा संदेश यातून दिला गेला. कार्यक्रमाची सुरुवात क्षितिज निकम यांच्या संगीतमय योगा सादरीकरणाने झाली. त्यानंतर योग शिक्षिका अंजली परांजपे आणि योग शिक्षक प्रशांत लहासे यांनी उपस्थितांना प्राणायाम व योगासने शिकवली. कार्यक्रमास जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील, पोलीस अधीक्षक निलेश तांबे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक बेबी महामुनी, विविध शासकीय अधिकारी, कर्मचारी तसेच विद्यार्थी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.